खरं तर फिश फ्राय खायला तेव्हाच मजा येते जेव्हा ती वरून स्पायसी कुरकुरीत असते, मात्र खाताना ती आतमधून पनीरसारखी सॉफ्ट लागते. फिश फ्राय करायला अगदी सोपं आहे, अगदी कमी मसाले लागतात, पण ती करताना काय काळजी घ्यायची म्हणजे त्याचं टेक्स्चर अगदी क्रिस्पी येईल, तर तेच आज आपण इथे बघणार आहोत. नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण फिश फ्राय बघणार आहोत. इथे मी सुरमई फिश घेतली आहे. सुरमईचे तुकडे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता एका ताटामध्ये आपण मीठ, हळद, लाल तिखट, थोडंसं तेल चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता ते आपण सुरमईच्या तुकड्यांना दोन्ही बाजूने चांगले हाताने लावून घेऊयात. आता अशा प्रकारे सर्व तुकड्यांना दोन्ही बाजूला मसाला लावून घेतला की आता ह्यामध्ये आपण कोकमचे आगळ टाकून सुरमईच्या तुकड्यांना हाताने चांगले चोळून घेऊयात. आता हे एक पाच मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊयात. दुसरीकडे एका प्लेटीमध्ये एक अर्धी वाटी रवा घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि हळद टाकून ते चांगले मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये एक चमचा आपण तांदळाचे पीठही ॲड करूया, जेणेकरून आपली फिश क्रिस्पी होईल. आता एका पॅनमध्ये फिश फ्राय करायला लागेल एवढं आपण तेल घेऊयात आणि आपले फिश हे आपण रवा आणि तांदळाच्या मिक्सचरमध्ये चांगल्या प्रकारे हलक्या हाताने दाबून फिश कोट करून घेऊयात आणि फ्राईंग पॅनमध्ये फ्राय होण्यासाठी टाकून देऊयात.
फिश फ्राय व्हायला एक जेमतेम पाच ते सहा मिनटंच लागतात. तर इथे आपण एक तीन तीन मिनटाच्या गॅपने फिश हा आपला उलटपलट करून घेऊया, जेणेकरून आपली दोन्ही बाजू मस्त कुरकुरीत होतील.
काय
फिश फ्राय करताना नेहमी मध्यम आचेवरच फिश फ्राय करावी, जेणेकरून ती आपली मस्त क्रिस्पी होईल. आता एक तीन मिनिटानंतर आपण आपले फिशचे तुकडे उलटे करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने फ्राय व्हायला ठेवूया. तर आता दुसरी बाजूही आपण एक तीन मिनिटांनी परत उलट करून घेऊया. तर अशी एक आपण उलटपालट करून आपल्या दोन्ही बाजू चांगल्या क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊयात. तर रेडी झाला आपला सुरमई फिश फ्राय. तर तुम्हाला बघूनच वाटत असेल की हा फिश किती क्रिस्पी झालेला आहे. तर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनललाही अशाच छान छान recipe बघण्यासाठी सबस्क्राईबही करा. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.